नमस्कार.
त्याचा पाठलाग केला.
आपल्या व्यवसायामध्ये आपण पक्षकार म्हणजे वकील पक्षकाराच्या हिताकरता काही त्याला सल्ले देऊ शकतो, डॉक्टर पेशंटच्या हिताकरता काही त्याला सल्ले देऊ शकतो, मालक जो आहे तो मजुराच्या हिताकरता काही सल्ले देऊ शकतो.
6 तास.
हे सल्ले त्याच्या हिताकरता असतात, त्याचा दुरुपयोग होणे ही अनादर गोष्ट आहे. सल्ला देत असताना हा स्पेसिफिक वकिली क्षेत्रातला ही घटना आहे. वकिलाने पक्षकाराला सल्ला दिले की तू असं कर, तू तसं कर, त्याची पूर्ण स्टोरी ऐकली आणि त्यानंतर सल्ला दिल्याप्रमाणे त्यांनी वागणे त्याचं कर्तव्य होतं. त्यांनी सगळी परिस्थिती समजावून सांगितल्यानंतर दिलेला हा सल्ला होता. बऱ्याच वेळा असे डिस्प्यूटचे मॅटर्स असतात, फॅमिली डिस्प्यूट असतो किंवा व्यावसायिक डिस्प्यूट्स असतो. अशा वेळी दिलेला सल्ला जो कोणी पक्षकार असतो तो तो क्रिएट करतो, बनवायला प्रयत्न करतो, सल्ल्याचा तो रूपांतर वर्तणुकीत करतो. अशा वेळेला तो रागाच्या भरात काही बोलून जातो. मग वकिलाने जर सल्ला दिला असेल आणि जर पक्षकाराने वापरताना रागाच्या भरात काही त्याचा काही दुरुपयोग केला, त्याच्यामुळे जर काही वाद, नवीन वाद क्रिएट झाला तर याला वकील जबाबदार नाही. वकिलाचा सल्ला देण्याचा जो उद्देश असतो हा चांगला असतो का चांगला, त्यांचं चांगलं व्हावं, पक्षकार माझ्याकडे आलाय त्याला न्याय मिळावा याच्याकरता तो प्रयत्न करतो. पण असा जर सल्ला वकिलाने दिला आणि पक्षकाराने जर त्याचा दुरुपयोग केला आणि त्याच्यात काही वाद क्रिएट झाले, पोलीस केसेस झाल्या, त्याला वकील जबाबदार नाही. लक्षात घ्या, आपण आपल्या पक्षकार सांगतो का जा तुझी बायको गेली ना तुला घेऊन ये आपल्या घरी, तुझा मुलगा गेला घेऊन ये आपल्या घरी, कारण तो त्याचा पिता असतो. बायको जर मुलाला घेऊन निघून गेली आणि त्याला मुलगा पाहिजे तो जाऊन घेऊन येऊ शकतो. तिनं केस करावी मुलाच्या कस्टडीची, यांनी का त्याच्या भानगडीत पडावं. तुमची बायको जर निघून गेली असेल माहेरी आणि तिच्या घरच्या लोकांनी तिला जर डांबून ठेवलं असेल आणि तिची जर यायची इच्छा असेल, अशा परिस्थितीत जर तुम्ही तिला घ्यायला गेले तर गुन्हा होत नाही, कारण तुम्ही तिचे पती आहात, कायद्याने पती आहात तुम्ही, तुमचा अधिकार आहे. ती जर म्हणते ना मला पतीबरोबर जायचं आहे, पत्नी सांगत असेल तर तुम्ही तिला घेऊन येऊ शकतात. तसंच तुमचा मुलगा असतो, त्या पत्नीकडे ती बरे अनेक वर्ष तुम्हाला भेटू देत नाही, तुम्ही जा आणि बिंदास घेऊन या ना, तुमचा मुलगा आहे ना, तिला करू दे ना कोर्टामध्ये केसेस. असे जे काही आम्ही सल्ले देतो ना त्याचा कधी कधी अतिरेक पण होतो, रागाच्या भरात असं होऊ शकतं. आमचं इंटेन्शन वाईट नसतं ना, तो बिचारा 4 वर्षापासून मुलाला दूर असतो किंवा पती आहे तो पत्नीपासून दूर राहतो, तिला पण यायची इच्छा असते. मग अशा वेळी कायदेशीर अडचणी किंवा पत्नीच्या घरच्यांचा ओव्हर इंटरफेरन्स हा सगळा या प्रकरणाला कारणीभूत ठरतो. आणि मग हा सल्ला जे वकील लोक देतात ते सुप्रीम कोर्टापर्यंत ते प्रकरण गेलं होतं, वकिला सल्ल्याचं प्रकरण. सुप्रीम कोर्टाने हा सल्ला देताना हा अपराध नाही आहे, वकिलाने दिलेला सल्ला हा काही अपराध नाही आहे. जा तिला घेऊन ये, पकडून आण, मुलाला घेऊन ये, तुझं सामान तो घेऊन ये, तो घेऊन ये, हा सल्ला म्हणजे अपराध नाही असं सुप्रीम कोर्टाचं मत आहे. हे जे प्रकरण होतं नरेश अनेजा विरुद्ध शरीफ अहमद यांचे प्रकरण होतं, उत्तर प्रदेशामधलं प्रकरण होतं, ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती होते अरविंद कुमार आणि प्रसन्ना बी यांनी हा सल्ला दिला. त्यांचं असं म्हणणं पडलं, याचा निर्णय दोन्ही न्यायाधीशांचा, त्यांनी असं या प्रकरणामध्ये म्हटलेलं आहे की वकील जो काही सल्ला देतो तो परिस्थितीच्या आधारे देत असतो, त्याचं इंटेन्शन बॅड नसतं, त्याचा इरादा वाईट नसतो.